विठ्ठल बिरदेवासह लिंबाजी बाबा वार्षिक यात्रा उत्सव निमित्ताने महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष सखाराम सरक अण्णा अहिल्यानगर यांचा हिंगणगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील मेंढपाळ धनगर बांधवांच्या वतीने कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती राहिल्याने विशेष सत्कार. दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणाऱ्या या कार्यक्रमासाठी अहिल्यानगर येथून आलेले मेंढपाळाच्या अडचणी काळात अर्ध्या रात्री धावून जाणारा मेंढपाळ पुत्र सखाराम सरस अण्णा हे उपस्थित राहिल्याने कार्यक्रमाला वेगळीच शोभा आली आहे, असे प्रतिपादन मेंढपाळ संतोष ठोंबरे यांनी केले. या प्रसंगी बोलताना सखाराम सरक अण्णा यांनी मेंढपाळावर होणाऱ्या अन्यायाचा पाढाच वाचला. राज्यभरातील सर्व मेंढपाळांच्या न्याय हक्कासाठी भविष्यात आंदोलनाच्या माध्यमातून मोठा लढा उभारावा. तसेच या पारंपरिक पद्धतीने चाललेल्या मेंढपाळ व्यवसायास आधुनिकतेची जोड देऊन भविष्यात या मेंढपाळ व्यवसायास चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. सध्याच्या परिस्थितीत चोरांमुळे मेंढपाळ हा भयभीत झालेला आहे. त्यामुळे आपला व्यवसाय निर्भयपणे करण्यासाठी शासनाने मेंढपाळांना शस्त्र परवाना दिला पाहिजे. मेंढ्यांना चारण्यासाठी वनजमिनी खुल्या केल्या पाहिजेत. तसेच अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्याप्रमाणे सरसकट मेंढपाळांनाही नुकसान भरपाई द्यावी. तसेच 1 रुपयात मेंढ्यांना विमा, मेंढपाळ अपघात विमा योजना लागू करावी. अशा विविध विषयावर सरकारने लक्ष वेधण्यासाठी होणाऱ्या आंदोलनात सर्वांनी उपस्थित राहावे, अशी विनंती सखाराम सरक अण्णा यांनी उपस्थित धनगर मेंढपाळांना केली. यावेळी उपस्थित मेंढपाळांच्या बोलण्यातून विठ्ठल बिरबा देवाबद्दलची श्रद्धा व भक्तीचे दर्शन झाले. या प्रसंगी उपस्थित एकनाथ कोळपे, हरिओम सरक तसेच तानाजी ठोंबरे, गणपत ठोंबरे, गणेश ठोंबरे, लिंबाजी ठोंबरे, धनाजी ठोंबरे, बाळू हाके, रघुनाथ शिंदे, रामदास गुलदगड, दत्तात्रय कचरे, भिवा ठोंबरे इत्यादी धनगर बांधव उपस्थित होते. My TV Marathi 24 तासचे रिपोर्टर रावसाहेब वरपे, अहिल्यानगर.
स्टार्ट.
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन, अहिल्यानगर. आज आपण जर बघितलं, या ठिकाणी हिंगणगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आमचे समाज बांधव संतोषजी ठोंबरे आणि सर्व आमचे धनगर बांधवांनी जो या ठिकाणी विठ्ठल बिरदेवासह लिंबाबाचा जो या ठिकाणी कार्यक्रम वार्षिकोत्सव या ठिकाणी साजरा केला आणि त्या कार्यक्रमानिमित्तानं त्यांनी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून ज्या ठिकाणी मला बोलवलं आणि माझा मान सन्मान केला, त्यासाठी सर्वप्रथम मी माझ्या महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाच्या सर्व मेंढपाळांच्या वतीनं माझ्या समाज बांधवांच्या ठिकाणी मी आभार मानतो. आणि आपण आज जर बघितलं, राज्यभर या ठिकाणी मेंढपाळांच्या बाबतीमध्ये विविध प्रकारचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत असतात. आपण बघितलं, मागच्या 4-5 महिन्यापूर्वी संभाजीनगर या ठिकाणी मेंढपाळावरती सशस्त्र दरोडे त्या ठिकाणी झालेले होते. त्या ठिकाणी मेंढपाळांचे सोनं आणि रोख रक्कम त्या ठिकाणी लुटून मेंढपाळांवरती त्या ठिकाणी हल्ले करून अगदी 5-5 10-10 टाके त्या ठिकाणी मेंढपाळांना पडलेले. अशी घटना या ठिकाणी घडल्या. तीच घटना थांबत नाही कुठे, तर नव्याने लगेच ताबडतोब आपण जर बघितलं सिन्नर दोडी या जिल्हा नाशिक या ठिकाणी मेंढपाळांचे मेंढ्या चोरीचे प्रकरण त्या ठिकाणी वाढलेले होतं. त्या ठिकाणी आपण या महाराष्ट्र मेंढपाळ आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलन करून त्या ठिकाणी ज्या मेंढ्या चोरीस गेल्या होत्या ते चोर पोलिसांनी तात्काळ अगदी राजस्थानवरून त्या ठिकाणी आरोपींना अटक करून त्या ठिकाणी मेंढपाळाचा मुद्देमाल परत करण्याची व्यवस्था त्या ठिकाणी प्रशासनाने केलेली आहे. अशा विविध मागण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी पुढे जाणार आहे. आज आपण जर बघितलं मेंढपाळ होणार सशस्त्र दरोडे जर थांबवायचे असेल या ठिकाणी मेंढपाळाला शासनानं बंदुकीचा परवाना दिला पाहिजे. तसेच या ठिकाणी जर आपण बघितलं आज या ठिकाणी अतिवृष्टीचा या ठिकाणी झालेली आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या पद्धतीने पिकाचे पंचनामे ठिकाणी शासनाने सरसकट पंचनामे केले, त्याच पद्धतीने या ठिकाणी आमच्या मेंढपाळाच्या मोठ्या प्रमाणात मेंढ्यांची मर झालेली होती. या ठिकाणी शासनाने आमच्या मेंढपाळांनाही त्या ठिकाणी भरपाई देणं गरजेचं होतं, परंतु जाणीवपूर्वक या ठिकाणी शासनाने आमच्या मेंढपाळाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. ही मागणी आमची शासनाकडे आहे की ज्या पद्धतीने 1 रुपयामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना पीक विमा दिला त्याच पद्धतीने 1 रुपयामध्ये आमच्या शाळेच्या शाळा मेंढ्यांना विमा या ठिकाणी दिला पाहिजे. ज्या पद्धतीने गोपीनाथ मुंडे अपघात शेतकरी विमा त्या ज्या शेतकऱ्याला दिला जातो त्याच पद्धतीने आमच्या मेंढपाळाला या ठिकाणी अपघात विमा भेटला पाहिजे. 5 वर्षापेक्षा मोठी झाडे असण्यास सर्व फॉरेस्ट या ठिकाणी मेंढपाळांसाठी खुले करण्यात आली पाहिजेत. अशा विविध मागण्यांसाठी भविष्यामध्ये एक मोठं आंदोलन या ठिकाणी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मेंढपाळाच्या वतीने आम्ही करणार आहोत. आणि आज जर बघितलं आजच घडलेली घटना आहे, अहिल्यानगरमधील नेवासा तालुक्यातील घोडेगाव या ठिकाणी जनावरांच्या बाजारामध्ये त्या ठिकाणी मेंढपाळांना स्थानिक दरोडे स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मेंढपाळाला मारहाण करून त्याचे 10,000 रुपये विक्रीचा माल त्या ठिकाणी 5,000 रुपये किमतीने त्या ठिकाणी लाटण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. असे अनेक प्रकारचे हल्ले या ठिकाणी मेंढपाळ वारंवार होत असतात. तर या ठिकाणी मेंढपाळांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र मेंढपाळ आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही कंटिन्यू काय या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून मेंढपाळांना न्याय मिळवून देत असतो. आणि याही पुढे या असेच पद्धतीने मेंढपाळाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी विविध प्रकारचे आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. तर या ठिकाणच्या हिंगणगावच्या सर्व समाज बांधवांना माझी विनंती असेल, जेव्हा केव्हा मेंढपाळांचं आंदोलन या ठिकाणी कुठे राज्यभरात कुठे असू द्या, जर आपल्या ठिकाणी निरोप आला तर या ठिकाणी ताबडतोब आपण उपस्थित राहिलं पाहिजे आणि आपल्या समाज बांधवांना या ठिकाणी न्याय मिळवून दिला पाहिजे. जय मल्हार, जय अहिल्या.
या देवाचं वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य असं आहे की आमच्या धनगर समाजाचं पहिल्यापासून आमचा ह्या देवावरती पूर्ण विश्वास की आम्हाला माणसं नसले तरी चालतील, पण आमचं हे बिरदेव विठ्ठल बिरदेव जर असेल तर आमचं हे आराध्य दैवत हे आम्हाला कुठं गेलं जरी मसनात गेलो आम्ही तर तो आमच्या पाठीशी उभा राहतो. त्याच्यामुळे आम्ही त्यांना देव मानतो. आमचा हायच पूर्वीपासून आमचा विठ्ठल बिरदेव.
किती वर्षाची परंपरा आहे?
किती हजार वर्ष झाली असतील आमच्या ह्या विठ्ठल बिरदेवाला.
द्या गर्दन.
विठ्ठल बिरदेवाच्या.
किती वर्षापासून चालू आहे?
ही खूप वर्षापासून आहे.
ते कुठं पाहिजे?
सर्वसाधारण आता गेले 30-40 वर्ष तरी झाले असावेत अंदाजे. हा विठ्ठल बिरदेव आहे, सिद्धेश्वर कुरवलीचा, खटाव तालुक्यातला. हा आमच्या पणजीच्या पाठीमागे देव आलेला आहे आणि मग आमच्या चुलत्यानं इथे हे मंदिर स्थापन केलेलं आहे.
या देवांचं वैशिष्ट्य काय? विठ्ठल बिरदेव प्रसन्नाचं वैशिष्ट्य काय आहे?
देवाचं महात्म्य सांगायचं म्हणलं तर खूप मोठे आहे.
पुढं पाहिजे.
आपल्याला आता काय शब्दात थोडंसं व्यक्त करता येणार नाही.
तुम्ही सांगा.